नमस्कार, माझे नाव सानवी दीपक तुळसकर. आज मी तुम्हाला एक छोटासा अभंग म्हणून दाखवणार आहे. मज सांग तू काय झाले, टप टप जल बिंदू का पडले, तुझा भाऊ पुसतो ज्ञानोबा तुला, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, दादा तुला रे आवडती मांडे, भाजावयास हवा होता तवा, म्हणून गावामध्ये मी चालले, येसू काका वाटेमध्ये भेटले, कुठे चालली सकाळटे विचारले, माझ्या गालात जोरात मारले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, आई कशाला गेलीस कोठे, सोडून आम्हा देवा घरी, आई कशाला गेलीस कोठे, सोडून आम्हा देवा घरी, तिने जाताना मज कुरवाळले, देह पाषाण हृदयी बनले, विठेवरी विठ्ठल गहिवरले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, बोले माऊली रडू नको मुक्ता, बोले माऊली रडू नको मुक्ता, देतो तुला तापवून तवा, देतो तुला तापवून तवा, जठ राजाला हुकुम केला, जठ अग्नी प्रसन्न झाला, घेई पाठीवर भाजूनी मांडे, विठेवरी विठ्ठल डोलू लागला. एका जनार्दनी म्हणे वाणी, एका जनार्दनी म्हणे वाणी, चार भावंडांची कहा सत्य कहाणी, चार भावंडांची सत्य कहाणी, भिंत मातीची ऐसी हो चाले, वेदरेड्यामुखी ऐसे बोलले, चांग देवाने हात कसे जोडले, देव मुक्ताच्या हृदयी धावले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, मज सांग तू काय जाहले, टप टप जल बिंदू का पडले, तुझा भाऊ पुसतो ज्ञानोबा तुला, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले. पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद.